धुळे नवागाव येथील होळीला मध्य प्रदेश, महाराष्ट्र या राज्यांच्या सीमेवर असल्याने विशेष महत्व आहे. सदर होळी पहाटे 5 वाजता पेटवली जाते. ही होळी पाहण्यासाठी जिल्ह्यातूनच नव्हे तर इतर जिल्हे, परराज्यातील हजारो नागरिक उपस्थित होते. रात्रभर पारंपरिक आदिवासी नृत्य करण्यात आले. नवागाव येथील रस्त्यावर दुपारपासूनच गर्दी झाली होती. तसेच समूह नृत्य, काली, बाबा, बुध्या यांनी आदिवासी नृत्याचा आनंद घेतला. होळीच्या दिवशी आदिवासी समाजात नवस फेडण्याची प्रथा आहे. या काळात नवस फेडणारी आणि व्रत करणारी व्यक्ती घरचे अन्नग्रहण करत नाही, तसेच खाटेवर किंवा पलंगावर झोपत नाही, पाण्याचा स्पर्श होऊ देत नाही. होळी पेटेपर्यंत त्यांचे नृत्य व गायन सुरू असते. होळीच्या महिनाभर आधी पौर्णिमेच्या दिवशी चंद्राचे दर्शन झाल्यानंतर कुर्र अशी हाळी देऊन ढोल मांदलवर थाप मारून होळीचा दांडा रोवला जातो. त्या महिन्याला आदिवासी दांडाचा महिना म्हणतात. पौर्णिमेच्या दिवशी दांडा गाडला जातो. त्या दिवसापासून आदिवासी कुटुंबात लग्न, उत्तर कार्य, नवीन घरं बांधणं, जिवंत झाडं कापणं पूर्णपणे बंद केले जाते. अलिखित आचारसंहिता समाजात सर्वांना पाळावी लागते. या कालावधीत कुटुंबातील एखादी व्यक्ती आजारी पडली तर भगत बोडवाकडे एक मूठ धान्य घेऊन जातात. आदिवासी समाजात भगत, पुजारी, बोडवा, मोडवी, इतिहासकार यांना आजही मानाचं स्थान आहे. सातपुडा परिसरात होळी अगोदर याहामोगी मातेचं पूजन होते. तदनंतर अमावस्या येते व ज्या दिवशी चंद्र दिसतो त्या दिवसापासून होळीचा नवस म्हणजे पालणी केली जाते. यावेळी माननीय काशीराम पावरा आमदार, जितेंद्र पावरा, मंजित पावरा बोराडी, लक्ष्मण पावरा पोलीस पाटील, खंडू पावरा वनकर्मचारी शहादा, जयदास पावरा, किसन पावरा, कावा, मेरवान, शरद, अजय उपस्थित होते. MDTV news साठी धुळे तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंखे.